या स्पर्धा पाहण्यासाठी आमच्या महिला भगिनी दाखल झालेल्या आहेत. त्यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय. स्टेजवरून आपण या सामन्यांचा आस्वाद घ्यायचा आहे. महिला भगिनी
पंचांना विनंती की सामने चालू करायचे आहेत. दुसऱ्या फेरीतील सामने इथे पार पडत आहेत.
विकास शेठ बोराडे दिलदार व्यक्तिमत्व यांच्याकडून चालू असलेल्या मॅच मध्ये
सुपर रेड का
सुपर रेड
दुसरी फेरी चालू आहे, दुसरी फेरी चालू आहे, सामने चालू राहतील.
सुपर रेड साठी विकास शेठ बोराडे यांच्याकडून तब्बल हजार रुपयांचा दोन्ही ग्राउंडसाठी पारितोषिक लागू राहील या मॅचला.
प्रशांत जाधव, प्रशांत जाधव आपली ग्राउंड क्रमांक एक वर.
काय झालंय काय आता?
पोशीर संघाने नोंद घ्यायची आहे, दुसरी फेरी चालू आहे, दुसऱ्या फेरीतील हा सामना आहे. जाणता राजा नेरळ हा पहिली मॅच खेळलेला आहे. पोशीर संघाच्या खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे. दुसऱ्या फेरीतील हा दुसरा सामना आहे.
देतो मित्रा, काळजी करू नको.
स्पर्धेचं पारितोषिक आहे रोख रक्कम एकवीस हजार, परंतु या एकवीस हजारात आणखी पाच हजार रुपयांची वाढ करण्यात आली आणि हे दिलदार व्यक्तिमत्व अर्थातच विहान ग्राफिकच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. अमोल शेठ कालेकर आणि गणेश शेठ कालेकर यांच्या वतीने या स्पर्धेचा अंतिम विजेता प्रथम क्रमांकाचा मानकरी जो ठरेल त्याच्यासाठी तब्बल पाच हजार रुपयांचं कॅश प्राईज देण्यात येणार आहे. अगदी म्हणजे इथे आयोजकांच्या वतीने एकवीस हजार आणि अमोल शेठ कालेकर आणि गणेश शेठ कालेकर यांचं तब्बल पाच हजार रुपयांचं एक्स्ट्रा प्राईज म्हणजे टोटल सव्वीस हजाराचं पारितोषिक प्रथम क्रमांकाचं या ठिकाणी पाहायला मिळेल.
पहिलं दिलं नाव लिहायच्या आधी दिलं दादा. नाही ते घे ना, दहा वेळा दहा काय शंभर वेळा घे.
बाबू फोटो काढायचा आहे का? ये.
ग्राउंड क्रमांक एक वर चालू सामना संपल्यानंतर पुढील होणारा सामना साईनाथ उकरुल विरुद्ध जय मल्हार मानिवली या दोन्ही संघांनी तयारीत राहायचे. पहिला पुकार. तसेच ग्राउंड क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर पुढील होणारा सामना जय हनुमान मोहिली वर्सेस नवकुमार मुद्रे. पहिला पुकार.
मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना जय हनुमान मोहिली नवकुमार मुद्रे फर्स्ट कॉल. आणि मैदान क्रमांक एक वरती next match Sainath Ukrul Jai Malhar Manivli first call.
Poshir संघाला वारंवार सांगण्यात येत आहे, ही दुसरी फेरी चालू आहे.
आणि खास करून मुद्रेच्या ए मुद्र्याला पण केला ना तो.
केतन सामना चालू करा सांग. केतन,
प्रतीक प्रतीक
जाणता राजा हा मुद्रा संघाबरोबर खेळलेला संघ आहे.
माफी असावी, मुद्री संघासमेत नाही, मुद्र्याची ज्या मॅचेस झाल्या तिथे सुद्धा हा प्लेअर केलेला आहे ज्याच्यावरती ऑब्जेक्शन आलाय. जरूर पोशीर संघ याची नोंद घ्या. आपण सेकंड राऊंड चालू आहे. अनिल शिंदे यांचा निर्णय परफेक्ट आहे.
ग्राउंड क्रमांक एक चालू करायचा आहे.
हे पहा, दोन्ही टीम स्पोर्टमन स्पिरिट दाखवा, आपणास कलकलीची विनंती आहे, अन्यथा आयोजकांच्या कडक निर्णयाला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
मैदान क्रमांक दोन वरती सुपर रेड झाले का? तीन गुणांची कमाई केली आणि आमचे दिलदार व्यक्तिमत्व विकास शेठ बोराडे यांच्या हजार रुपयांच्या कॅश प्राईजचा तो मानकरी ठरलाय. नाव घ्या लिहून त्याचं,
रोशन.
रोशन.
ग्राउंड क्रमांक एक वर सुद्धा विकास बोराड यांनी बक्षीस जाहीर केलेलं आहे. जो खेळाडू तीन गुणांची एका चढाईमध्ये तीन गुण पटकावेल त्यासाठी हजार रुपयाचं पारितोषिक.
हॅलो, ग्राउंड क्रमांक एक वरती कमिटी निर्णय देऊन टाका.
पंच चालू करा.
कुठलाही संघाचं बेशिस्त वर्तन खपवून घ्यायचं नाही. कमिटी निर्णय देऊन टाका.
अरे प्रेक्षक वर्ग, तुम्ही मैदानात काय करताय?
केतन, ताबडतोब निर्णय घ्या. जर नसेल होत तर दोन्ही संघ बाद करा. चला, आपल्याला सामने का रात्रभर चालवायचे नाहीयेत.
मकरंद मकरंद त्यांना बाजूला घे, ती खुर्चीच काढ पहिले.
खुर्चीवरती कोण बसलेलं बघा, खुर्ची बाहेर काढा, ते खुर्ची स्टेजवरती आणा.
मकरंद खुर्ची आणते स्टेजवर, खुर्ची स्टेजवर आण.
प्रशांत प्रशांत जाधव, ग्राउंड क्रमांक एकचा ताबडतोब निर्णय घ्या. चला, सा पंच सामना चालू करायचा आहे.
ग्राउंड क्रमांक दोनचा रिझल्ट गुणलेखक मध्यंतरापर्यंत थांबलेला सामना.
एकतर कबड्डी सम सामने होत नाही.
ग्राउंड क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना जय हनुमान मोहिली वर्सेस नवकुमार मुद्रे.
ग्राउंड क्रमांक दोन वरती चालू असलेला सामना मध्यंतरापर्यंत थांबलेला आहे. पोसरी संघाला मिळाले गुण सहा आणि वेनगाव संघाला मिळालेले गुण बारा. याची दोन्ही संघाच्या संघनायकाने नोंद घ्यायची आहे.
जय हनुमान मोहिली नवकुमार मुद्रे ग्राउंड क्रमांक दोन तयारीत राहायचं आपण.
पंच ग्राउंड क्रमांक एक चालू करा.
पोशीर टीम आणि नेरळ टीम यांचे पाठीराखे, त्यांना विनंती आहे थोडं सहकार्य करा आपण.
चला पंच सामना चालू करायचा आहे.
अरे उरकायला पाहिजे होते मॅच आतापर्यंत.
यानंतर चालू सामने संपल्यानंतर जे सामने होणार आहेत ते दुसऱ्या फेरीतले शेवटचे सामने आहेत.
दोनला मी रजा घे.
हॅलो, ग्राउंड क्रमांक एक वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना साईनाथ उकरुल जय मल्हार मानिवली दुसरा पुकार.
तिसरा तिसरा ठीक आहे, चल दुसरा. जय हनुमान मोहिले आणि नवकुमार मुद्रे,
चला
मैदान क्रमांक दोन.
ग्राउंड क्रमांक दोन वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना जय हनुमान मोहिली नवकुमार मुद्रे दुसरा पुकार. ग्राउंड क्रमांक दोन वरती.
समीरजी वजगे यांना विनंती की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचे. आपलं सुद्धा स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत.
ते गेला ती एकच पारितोषिक. हे नाही रे, सगळीकडे नाही.
त्या प्लेयरचं नाव कळवा ना ग्राउंड क्रमांक एक वरच्या.
हा, काय लुटतोय तू? एकच झाली ती, मारले ना विनोद, मारली ना तिथे रोशननी.
इथं पण केलंय ना दोन
आता नाही, त्यांनी काय केलं, दोन्ही मॅच मध्ये जो तीन गुणांची चढाई करेल.
विचारताना
आता सगळेच करायला लागले ना, मग सगळ्यांना देणार आहे काय? मग सांगतोय, ज्ञाना बँक बघ ना. नाही.
कुलदीप पवार.
विकी पवार, विचार अनिल शेठ जोशी यांचं सुद्धा या क्रीडा मंचावर स्वागत आहे. मकरंद बडेकर यांना विनंती की अनिल शेठ जोशी यांचं सत्कार करायचा आहे. राकेश बोराड यांना विनंती आहे की अनिल शेठ जोशी यांचा सत्कार करायचा आहे.
मोहिली टीमसाठी मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना जय हनुमान मोहिली आणि त्याच्या विरोधात नवकुमार मुद्रे. तिसरा आणि अंतिम पुकार. मैदान क्रमांक एक वरती नेक्स्ट मॅच जय हनुमान मोहिली आणि Navkumar Mudre. Third and last call.
ग्राउंड क्रमांक दोन वर सामना संपलेला आहे. पुढील होणारा सामना जय हनुमान मोहिली वर्सेस नवकुमार मुद्रे.
चला या,
ग्राउंड क्रमांक दोन वर
यायचंय.
पुढील होणारा सामना जय हनुमान मोहिली वर्सेस नवकुमार मुद्रे. SURYODAY POSARI अ वर्सेस महालक्ष्मी वेनगाव या सामन्यामध्ये महालक्ष्मी वेणगाव हा चौदा गुणांनी विजय झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, पराजित संघाचं गोड गोड कौतुक. प्रतीक बैलमारे ग्राउंड क्रमांक दोन वर लवकरात लवकर आपला संघ घेऊन उपस्थित व्हायचे. तुम्हाला खूप घाई झालेली मागाशी.
<laughs> ह्यो पण घे.
हॅलो,
चल मैदान क्रमांक एकचा साईनाथ उकरीला आणि जय मल्हार मानिवली. तुला एक बोलू का पशा, हे प्रेक्षक बाहेर निघणारे नाही आहेत आता.
नाही निघणार.
मेन आपलीच उभी राहतात.
चला स्वयंसेवक ग्राउंड आखून घ्यायचंय. चला दोन वरती नवकुमार मोदरे,
आर्यन शिंदे ग्राउंड आखून घ्या. नैतिक बोराडे ग्राउंड क्रमांक दोन आखून घ्या.
ग्राउंड क्रमांक दोन वरती मुद्रे विरुद्ध मोहिली. चला प्रतीक बैलमारे आणि विकी वांजले आपापले संघ घेऊन मैदानात चालायचंय. ग्राउंड क्रमांक दोन वरती, ग्राउंड क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना हा दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल.